हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. पिवळी केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा संपन्न. पंचायत समिती शहापूर शिक्षण विभाग यांच्या अंतर्गत पिवळी केंद्रातील जिल्हा परिषद शाळा सावरोली खुर्द यांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना संधी देण्यासाठी जिल्हा परिषद शाळा सावरोली खुर्द येथे केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धेचे आयोजन शनिवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या दरम्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमांचे पूजन, ईशस्तवन, स्वागत गीत तसेच स्वागत नृत्य सादर करून करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून समाजसेवक निलेश भास्कर नाईक, शारदा निलेश नाईक, व्यसनमुक्ती व्याख्याते अमित राणे, ग्रामपंचायत सदस्या माधुरी विदे, सुजाता दुधवडे, सुजाता वाघ, प्राथमिक शिक्षक संघ शहापूर तालुका अध्यक्ष नितीन तारमळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नरेंद्र भोईर, किल्ले माऊली हायस्कूल पिवळी येथील अनिल देशमुख, जिल्हा परिषद शाळा सावरोली खुर्द मुख्याध्यापक विश्वनाथ काशीनाथ जाधव, सहशिक्षक संदीप मोहन शिकरे आदी मान्यवर उपस्थित होते. केंद्रस्तरीय विविध गुणदर्शन स्पर्धा केंद्र प्रमुख प्रभाकर हरिचंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये पिवळी केंद्रातील जिल्हा परिषद शाळा सावरोली खुर्द, वेहलोंडे, पिवळी, कोशिंबडे, रताळेपाडा, वांद्रे, वेडवहाळ आणि डिंबे या आठ शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमात पिवळी केंद्रातील विविध शाळांतील शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या प्रसंगी व्यसनमुक्ती व्याख्याते अमित राणे यांनी व्यसनमुक्तीवर मार्गदर्शन केले. यावेळी दानशूर समाजसेवक दाम्पत्य निलेश भास्कर नाईक व शारदा निलेश नाईक यांच्या लग्नाचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. तसेच नृत्य स्पर्धेत सहभागी शाळेतील विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले, तर मुख्याध्यापक राजेश घोडविंदे यांनी बासरी वादन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चित्रकला प्रदर्शन, कार्यानुभव साहित्य संमेलन, मनोरंजनात्मक खेळ, विज्ञानाचे जादूचे प्रयोग या स्टॉलचे उद्घाटन करण्यात आले. तसेच डिजिटल वर्गाचे उद्घाटन दाम्पत्य निलेश भास्कर नाईक व शारदा निलेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धांमध्ये वक्तृत्व स्पर्धेत लहान गट जिल्हा परिषद शाळा कोशिंबडे प्रथम, वेहलोंडे द्वितीय, डिंबे तृतीय तर मोठा गट वेहलोंडे प्रथम, पिवळी द्वितीय, समूहगीत लहान गट पिवळी प्रथम, सावरोली द्वितीय, मोठा गट पिवळी प्रथम, वेहलोंडे द्वितीय तसेच नृत्य स्पर्धेत पिवळी प्रथम, वेहलोंडे वांद्रे द्वितीय, कोशिंबडे वेडवाळ तृतीय क्रमांक मिळवला. या शाळांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास समाजसेवक दाम्पत्य निलेश भास्कर नाईक व शारदा निलेश नाईक यांनी त्यांच्या लग्नाच्या पंधराव्या वाढदिवसानिमित्त एका वर्गाची रंगरंगोटी, कम्प्युटर लॅबचे नूतनीकरण, दीडशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच उपस्थितांना भोजनदान केले. या केंद्रीय स्तरीय विविध कलागुण स्पर्धेचे निवेदन निवेदक विजयकुमार देसले यांनी केले तर आभार प्रदर्शन संदीप शिखरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पिवळी केंद्र शाळा व्यवस्थापन समिती सावरोली खुर्द तसेच शिक्षक वृंद जिल्हा परिषद शाळा सावरोली खुर्द यांनी विशेष मेहनत घेतली.
संस्कृती साऱ्या जगालाच पाठ आहे. भारत देशाची संस्कृती साऱ्या जगालाच पाठ आहे आणि आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं, सत्कार करणं हाच तर इथला परिपाठ आहे. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा कोशिंबडे या शाळेचे विद्यार्थी
हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समभावने, हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समभावने.
साक्षीनं या ठिकाणी संपन्न होतोय आणि सागर विनंती आपण सुंदरसे गाणं गावं.
तुम जियो हजारों साल साल के हो पचास हजार.
काय वाजवा, काय वाजवा.
तुम जियो हजारों साल साल के हो पचास हजार. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. One more time. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. May God. Okay. आता सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा. May God bless you. May God, May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खूप सुंदर अशा गाण्या.
La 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 la. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया. मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या करूं मैं दिलरुबा. मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या करूं मैं दिलरुबा. बुरा ये जादू तेरी आंखों का है, तेरा कातिल हो गया. गुलाबी आंखें जो तेरी देखी, शराबी ये दिल हो गया.
असं बोट दाखव. हा हा.
नीला व पिवळा या दोन रंगापासून हिरवा रंग तयार.
मस्त.
पिवळा व तांबडा या दोन रंगापासून नारंगी रंग तयार झाला आहे.
मस्त मस्त. व्हिडिओ झाला असेल ना?
केलं केलं.
छान, व्हेरी गुड.
अरे वा, आदर्श.
मस्त.
आदर्श येतो.
खूप छान छान, आवडला. आयडिया आवडली मला तुझी.
काय मिशी राहिली का?
हे भेंड्यांचं आहे आणि त्याला पराठ्याच्या काड्या लावल्या.
अरे वा वा, छान.
कपाशी सुद्धा पेपर पासून. हे आईस्क्रीमचे डबे त्याच्यावर कलर आणि ही बुरशी, तिला कलर केला.
बुरशीला. Good good good.
Mushroom.
हे मशरूम आहे का?
हा, मशरूमच होतो.
भाताच्या भाताच्या कांदा आणि रुईच्या फुलांची माळ.
स्टॉल आहे का?
त्या मॅडमला दे. हे काय?
छान आहे ना?
ही कचऱ्याची माळ.
कसं काय? वर वर दाखवा.
प्लास्टिकच्या बाटलीपासून बनवलं.
खूपच छान, सुंदर. काय असा झोका का? ए, हे आकाशी पाळणा का?
तलाव.
आकाशी पाळणा. खूपच छान कल्पना. फार मेहनत घेतलेले शिक्षकांनी आणि मुलांनी.
महालक्ष्मीला बाजार बघायला घेतला.
हा, महालक्ष्मी, बरोबर.
महालक्ष्मीचा बाजार.
शेतकरी माणसांनी काय काय बनवले?
छान छान.
यांचा बॅलन्स होऊन ही काठी, हे जे अ, ही जी बॉटल आहे किंवा त्याच्यापेक्षा भरलेली जरी बॉटल असली तरी सुद्धा तेवढा तो बॅलन्स तो घेतो. म्हणजे या पद्धतीने जडत्व, गुरुत्वाकर्षण शक्ती याचा सगळं मेकॅनिझम वापरून ती बाटली जी आहे ती खाली पडत नाही.
मस्त.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.